नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक व भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि पर्वती मतदारसंघाचे माजी आमदार विश्वास गांगुर्डे यांचे निधन झाले आहे. भाजपाचे काम तळागाळात नेण्याचे त्यांनी काम केलेले आहे. त्याचप्रमाणे भाजपाला मोठा पक्ष बनवण्यात देखील त्यांनी तळागाळातून कार्यकर्ते निर्माण करून भाजपाचा पक्ष वाढवला होता. भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे माजी शहराध्यक्ष देखील होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्या जाण्याने भारतीय जनता पक्षाचे मोठे नुकसान झालेले आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. रुपी बँकेचे संचालक म्हणून देखील त्यांनी जबाबदारी पार पाडली होती. त्यांच्या निधनावर सर्वत्र सोशल मीडियावर त्याचप्रमाणे भाजप नेत्यांनी शोकांतिका व्यक्त केलेली आहे. तर परत भेटूयात मित्रांनो, जय महाराष्ट्र.